बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
Degloor शहरातील नागमोडी वळण रस्त्यांबाबत नागरिकांमध्ये चिंता. देगलूर शहरातील नागसेन चौक ते भायगाव रोडवरील तीन नागमोडी वळण रस्त्यांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. नागरिकांच्या मते, या रस्त्यांचे डिझाईन आणि देखभालीच्या अभावामुळे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि दुचाकीस्वारांसाठी धोका निर्माण होऊ शकतो. स्थानिकांचे म्हणणे आहे की पुढील वाहन दिसत नसल्याने या रस्त्यावरून प्रवास करताना सावधगिरी बाळगावी लागते, विशेषतः सकाळ आणि संध्याकाळच्या गर्दीच्या वेळी. काही रहिवाशांनी सांगितले की त्यांनी नगरपरिषदेकडे वळण फलक, गतिरोधक ब्रेकर आणि रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मागणी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार रात्रीच्या वेळी पुरेसा प्रकाश आणि सुरक्षिततेच्या इतर उपाययोजनांची गरज आहे. स्थानिकांनी असेही नमूद केले की प्रशासनाने या मागण्यांकडे लक्ष देऊन तातडीने पावले उचलावीत, जेणेकरून भविष्यात कोणताही अनुचित प्रकार टाळता येईल. प्रशासन याबाबत काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशा स्थानिक बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमचे मत कमेंटमध्ये कळवा.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरातून एक मुख्य रस्त्याची आज आम्ही या ठिकाणी महत्त्वपूर्ण बातमी देत आहोत. आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये भायगाव रोड जात असताना नागसेन चौरस्त्याजवळ अत्यंत या ठिकाणी दोन तीन असे वळण आहेत. त्या ठिकाणी नगरपालिकेने कोणतेही फलक न लावल्यामुळे मोठी दुर्दैवी घटना होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. आपण पाहू शकता अत्यंत सुंदर या ठिकाणी हा रोड बनविण्यात आलेला आहे, परंतु या रोडवर एकही बोर्ड फलक किंवा ब्रेकर न टाकल्यामुळे येणारा वाहन आणि जाणारा वाहन या ठिकाणी एकूण एकाला दिसत नाही. त्याच्यासाठी मोठी दुर्घटना, जीवितहानी होण्याची दाट शक्यता या ठिकाणी. हे लहान विद्यार्थी चिमुकले या ठिकाणी सकाळी विद्यार्थी शाळेला जातात, महिला या ठिकाणी जात असतात. अचानकपणे जर वाहन आला तर ह्या वाहनाला तो वाहन दिसणार नाही. अशा पद्धतीचं एकदम भयानक या ठिकाणचं टर्न मोड हा आहे. आणि ह्याच्यासाठी एकाच ठिकाणी नव्हतं तरी तीन ठिकाणी तशाच पद्धतीचा आहे. एक, दोन आणि तीन या तीन ठिकाणी मोठी दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते जीवितहानी होण्याची. वाहनाला वाहन धडकू शकते किंवा लहान विद्यार्थी जात असताना कोणता थ्री व्हीलर, फोर व्हीलर असं वाहन या ठिकाणी येऊन अपघात घडू शकते. त्याच्यासाठी सतर्कतेसाठी आम्ही प्रशासनाला जागृत करण्यासाठी एक बातमी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखवून देत आहोत की आपण या ठिकाणी पाहू शकता एक वाहन येत आहे, तिकडून एक वाहन आला तर त्याला कोणताही चित्र त्या ठिकाणी दिसत नसल्याचं प्रत्यक्षात लाईव्ह चित्र आम्ही आज या ठिकाणी दाखवून देतो. एन सी एन न्यूज टीव्हीच्या माध्यमातून.
आपण या ठिकाणी दखल घेण्यात यावं अशी नागरिकांची व लोकांची मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असल्यामुळे आज आम्ही या वळणावर आलेले आहोत. कॅमेरावर पाहिजे अशी जनतेची मागणी. आज आमच्यासोबत एक आई आहेत जे दोन विद्यार्थ्यांना घेऊन घरी जात आहेत. या वळणावर आल्यानंतर आपल्याला कसं वाटतं?
अ, नाही, या वळणावर आल्यानंतर आम्हाला धोकाच वाटतो आम्हाला. आणि कमीत कमी इथे एखादा तरी बोर्ड असायला पाहिजे की कोणत्या साईडने जायला पाहिजे, कोणत्या साईडने यायला पाहिजे त्याच्यासाठी. आणि त्याकडे प्रशासनाने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे असं आमची मागणी आहे.
आपण या ठिकाणी कोण्या शाळेमध्ये आपली
माझी मुलं आहेत गोळवळकरमध्ये आहेत.
हा
माझा रोजचा रस्ता आहे जाण्या येण्याचा. अशी म्हणजे बरेचदा असा प्रसंग आलेला आहे की समोरून गाड्या येत आहेत पण आम्हाला दिसत नाही ते गाड्या. त्यामुळं बरेचदा म्हणजे धोका होता होता वाचलेला आहे.
हे तीन असे वळण मोठे आहेत या ठिकाणी, तीन वळणावर काहीतरी केलं पाहिजे
तीन हा तीन वळण आहे तिथे. त्या ठिकाणी कुठे हा केलं बिलकुल केलंच पाहिजे, प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी थ्री व्हीलर टू व्हीलर मोकाट या ठिकाणी कमी वयाचे मुलं सुद्धा चालतात आणि त्यांच्याकडे लायसन्स सुद्धा नसतो. असे वेगाने चालत असतात ते की पुढचं काय येत आहे काय नाही नियमावली नस त्यांना काय माहीत नसते. त्याच्यासाठी कमीत कमी प्रशासनानं तर नियमावली या ठिकाणी लावली पाहिजे, ज्यामुळे एखाद्या विद्यार्थ्याचा असेल किंवा इतर जाणाऱ्या तरुणाचा असेल, नवयुवकाचा असेल, जीव वाचवत असेल अशा पद्धतीचं कार्य प्रशासनानं केलं पाहिजे अशी या ठिकाणी एका आईची गुहार आणि मागणी या ठिकाणी दिसून आले. प्रत्येकजण हेच मागणी करत आहेत की या तीन वळणावर प्रशासनाने जागृतीसाठी लोकांच्या आणि वळणा वाहनांच्या मार्गचिन्ह प्रश्नचिन्ह या ठिकाणी लावले पाहिजे, ज्याच्यामुळं वाहनं कमी वेगानं चालले पाहिजेत अशा पद्धतीने हे पाहू शकता आपण. त्याच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत ज्यांना या या वळणावर आल्यानंतर पुढचं काही दिसत नाही, जेव्हापर्यंत तो त्या टर्नला येत नाही आणि तेव्हा जो इथून हे टर्न पास करतो पण पुढचं काही दिसत नाही, त्यासाठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन ते कार्य केलं पाहिजे अशी संपूर्ण या ठिकाणी राहणाऱ्या राहणाऱ्या नागरिकांची आवाज या ठिकाणी दिसते. अपघात दररोजचे घडत आहेत ते जाणूया. साहेब, आपलं नाव?
माझं नाव दिगंबर दावबे, दिगंबर नरसिंहराव दावबे. मी सामाजिक कार्यकर्ता आहे. आहे
दावगे साहेब, काय सांगणार तुम्ही या ठिकाणी जे रोड आहे त्या रोडवर कसं आहे, या वळणावर आपल्या डोळ्यासमोर किती अपघात होतात, कशा पद्धतीचे या ठिकाणी वळण आहे?
साहेब, हे वळण तर खूप दुर्घटनादायक आहे, परंतु नागसेन चौकापासून ते भायगाव रोडपर्यंत फार मोठं दुर्दैव आहे या रोडचं की हे रोडचं पॅसेज कमी झालं आहे आणि या ठिकाणी गतिरोधक नाहीत. हे रोड करतानासुद्धा जे ड्रेनेज लाईन आहे ते सुद्धा बुजून गेलेली आहे आणि रहदारीचं वा मार्ग आहे आणि मोठे वाहन, चारचाकी वाहन, मोठे आठ बारा टायरी, दहा टायरी, हे जे सी पी आणि टिप्पर वगैरे सगळे या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात जातात. हे बाहेर आणि लहान विद्यार्थी आणि शाळा जवळ असल्यामुळं हे रामचंद्र पाटील शाळा आहे, पुन्हा तळणे इंग्लिश स्कूल ही शाळा आहे, पुढे जिजामाता शाळा आहे आणि समोर नागसेन चौकामध्ये अकॅडमिक क्लासेस आहेत, तर लहान लहान लेकरांना खूप जाण्यासाठी फा फार त्रास होतो आणि गाडी आलेली दिसत नाही आणि वळणावर पुढची गाडी समोर आलेली किंवा एक दोन चाकी आणि फोर चाकीचे दोन तीन वेळेस या ठिकाणी झटामुष्ट झालेली आहे, आमने सामने टक्कर झालेला आहे.
ते तर जात आहेत पण लहान विद्यार्थी
तरी दुर्दैव म्हणजे ईश्वर कृपेने कुठली दुर्घटना घडली नाही, परंतु यदा कदाचित भविष्यामध्ये ह्या ठिकाणी दुर्घटना घडू शकते आणि याला कारणीभूत कोण आणि कोण असणार ह्याला जिम्मेदार हे प्रशासन राहील. आणि जे कोणी ह्या महानगरपालिकेचे कर्मचारी असतील किंवा शिव असेल किंवा या ठिकाणी उपजिल्हाधिकारी असतील, यांनी ह्या जातीनं ह्या रोडकडे लक्ष घालून या वळणाची कुठली तरी सोयीसुविधा लावावी आणि लहान लहान चिमुकल्या लेकरांचा जीव या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करावं, अशी ही माझी विनंती आहे.